लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती बच्चू कडूंसोबत मोठा दगाफटका झाल्याचं दिसून येत आहे. अगोदरच अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना विरोध करून सुद्धा त्यांना उमेदवारी दिली. दुसरीकडे लोकसभा निवडणुकांच्या जागा वाटपामध्ये बच्चू कडू यांना सहभागी करून घेतलं नाही आणि तिसरीकडे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन सुद्धा हातचं मंत्रिपद सोडून एकनाथ शिंदेसोबत जाऊन पुढे जाऊन बच्चू कडूंना मंत्रिपद मिळालं नाही आणि त्यामुळेच हा रोष जो आहे तो समोर येतोय. बच्चू कडू यांची ज्या ठिकाणी सभा होणार होती ऐनवेळी त्या सभेची परवानगी नाकारली आणि त्यानंतर पुढे लाईव्ह तमाशामध्ये नेमकं काय घडलं ते बघा. बच्चू कडूंनी थेट आणि थेट पोलिसांनाच हा प्रश्न केला की तुम्ही भाजपाचे कार्यकर्ते आहेत का? यावरून स्पष्टपणे दिसून येत आहे की बच्चू कडू यांनी भाजपासोबत युती तोडलेली आहे आणि जवळपास एकनाथ शिंदे यांच्यासोबतची सुद्धा साथ सोडल्यातच जमा. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा आणि ह्या तमाशामध्ये नेमकं काय घडलंय ते सुद्धा तुम्ही पहा.
परवानगी
सर मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आहे.
परवानगी कोणाची आहे?
सर, सदर परवानगी, सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे
परवानगी कोणाची आहे? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा मान्य नाही.
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक, आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
हे परवानगी हे रद्द झाली तर पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
सर सर
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं थोडा आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला आपण जरा शांत व्हा.
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो
ढुंगणावर लाता. तुम्ही कायदा तोडता पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा.
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
सर, आपण शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर, आपण अनेक वेळा माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. तर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या, नाही पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
तुम्ही पाणी घेऊन तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझ मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
साहेब नाही ऐकून, आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
हे काय आहे ते सुरक्षेच्या भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या.